विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या गजब मराठी म्हणजे G M S C E T two point zero YouTube चॅनलमध्ये. तर तुम्ही थंबनेल टायटल पाहिल्याप्रमाणे की सी ई टीच्या विद्यार्थ्यांसाठी एक आनंदाची व महत्त्वाची बातमी देखील आहे. तर काय आहे, तर सी ई टीच्या ऑफिशियल वेबसाईटमध्ये एक वीस तारखेला एक जाहीर सूचना नोटीस या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर ही नोटीस काय आहे त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना देखील कम शेअर करा व्हिडिओ. आणि तुम्ही कमेंट करा की तुम्ही कोणत्या ग्रुपचे स्टुडंट आहात, पी सी बी आहात की पी सी एम आहात. ठीक आहे, तर तुम्ही लगेच कमेंट करायची आहे. आणि तुम्हाला एक टास्क दिली होती वन के सबस्क्रायबर केल्यानंतर तुमचं काय होईल या ठिकाणं की लाईव्ह क्लासेस तुम्हाला फ्रीमध्ये देण्यात येणार आहेत, लाईव्ह क्लासेस. ठीक आहे, तर त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, वन के सबस्क्रायबर लवकर कंप्लीट करा. जितके लवकर सबस्क्रायबर कंप्लीट तितके लवकर लाईव्ह फ्री क्लासेस तुमचे अवेलेबल होतील. ठीक आहे, तर महाराष्ट्र शासनाकडून ही नोटीस आहे, जाहीर सूचना पहा. M H T C E T आणि B M H C E T, M H C E T, T C E T दोन हजार पंचवीस या सामायिक प्रवेश परीक्षाकरता नोंदणी केलेल्या उमेदवाराच्या ज्या अर्जामध्ये सुधारणा करण्याची सुविधा इडि एडिट फॅकल्टी ऑनलाईन पद्धतीने उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. भरपूर जणांची नावमध्ये स्पेलिंग मिस्टेक झालेली आहे, बट डेट ऑफ बर्थ किंवा मग फोटो असं काही म्हणजे कास्टमध्ये असं काही जर झालं असेल तर त्यांच्यासाठी सुवर्णसंधी आहे की त्यांनी ऑनलाईन पद्धतीने एडिट करू शकता. ठीक आहे, त्यांचा फ जो सी ई टीचा अर्ज आहे तो. तर हा शैक्षणिक वर्ष पंचवीस सव्वीसमध्ये राज्य सामायिक प्रवेश परीक्षा क कक्षामार्फत विविध पदवी, पदव्युत्तर पदवी अभ्यासक्रमाच्या ज्या प्रवेशाकरिता सामायिक प्रवेशा परीक्षा आयो परीक्षांचे आयोजन करण्यात आलेले आहे. तांत्र जे तंत्रशिक्षण आहे जे विभागांतर्गत M H T C E T आणि B H M S C E T, M H M C E T, G C E T दोन हजार पंचवीस या सामूहिक परी प्रवेश परीक्षाकरिता ज्या उमेदवारांनी नोंदण्या नोंदणी प्रक्रिया प्रवेश शुल्क अदा करून पूर्ण केली आहे त्यापैकी काही उमेदवाराचे अर्ज भरताना पहा, काही उमेदवाराचे अर्ज भरताना चुका झालेल्या आहेत. ठीक आहे, त्यामुळे त्या दुरुस्त करण्यासाठी कार्यालया कार्यालयाकडे लॉग इनमध्ये दूरध्वनी, ईमेलद्वारे व प्रत्यक्ष कार्यालयात भेट देऊन विनंती करण्यात आलेली आहे. म्हणजे पालक विद्यार्थ्यांची विनंती करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने सदर उमेदवारांच्या शैक्षणिक हिताचा विचार करून उमेदवारांना ऑनलाईन पद्धतीने भरलेल्या अर्जात खालील नमूद माहिती बद मध्ये बदल करता येणार आहे. म्हणजे आता या ठिकाणी पहा कोणती कोणती माहिती बदल करता येणार आहे. पहा, उमेदवाराचं नाव आहे, जन्मतारीख आहे, छायाचित्र आहे, सही आहे, ठीक आहे, आणि मेल फिमेल आहे. या ठिकाणी एवढ्या फॅसिलिटीज आहे आणि कास्टचं पण ऑप्शन ॲड झालेलं आहे, त्यांनी पत्रात लिहिलेलं नाही आहे. तर ठीक आहे, एवढे का तुम्हाला अपडेट करता येणार आहे, एडिट करता येणार आहे. जो उपरोक्त बदल आहे तो कधी कालावधी दिनांक चोवीस ते सव्वीस असून या कालावधीतच उमेदवारांनी स्वतःच्या लॉग इनमध्ये अर्ज दा अर्जामध्ये सुधारणा करावी. ठीक आहे, लवकर जा. आत्ता जर काही चूक झाली असेल तर चोवीस चोवीस तारीख ते सव्वीस तारीखच मुदत आहे, लवकर जा, करून घ्या. ठीक आहे, आणि याच्यानंतर तुम्हाला करता येणार नाही. ठीक आहे, ही I am P notice आहे, महत्त्वाची नोटीस आहे आणि आनंदाची देखील नोटीस आहे. तर आपल्या सेशनला लाईक आणि वन के सबस्क्रायबरचं टार्गेट जर पूर्ण केलं तर तुम्हाला माहिती आहे की सबस्क्राईब केल्यामुळे तुमचा फायदा होतो. तुम्हाला latest news, latest update, result येऊपर्यंतच्या सर्व माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवरती फ्रीमध्ये मिळते. त्यामुळे सबस्क्राईब करायचं आहे, प्रत्येक व्हिडिओला लाईक करत जायचं आहे आणि कमेंट करायची तुम्ही कोणत्या ग्रुपच्या आहात, P C M, P C B. ठीक आहे, आणि त्याचबरोबर वन के सबस्क्रायबर लवकरच कंप्लीट करा. भेटूया पुढच्यामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.